अ, गलावा आणि त्यातून त्यांचा सन्मान होईल.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आदरणीय सावकर साहेबांचा कृतज्ञतेचा हा आविष्कार या ठिकाणी आपण संपन्न करतोय.
शिवप्रेमींनी लोकसहभागातून उभारण्याचे निश्चित केले आहे. तथापि या प्रकल्पातील अन्य अनुषंगिक कामांसाठी
अ, गलावा आणि त्यातून त्यांचा सन्मान होईल.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आदरणीय सावकर साहेबांचा कृतज्ञतेचा हा आविष्कार या ठिकाणी आपण संपन्न करतोय.
शिवप्रेमींनी लोकसहभागातून उभारण्याचे निश्चित केले आहे. तथापि या प्रकल्पातील अन्य अनुषंगिक कामांसाठी
अ, गलावा आणि त्यातून त्यांचा सन्मान होईल.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आदरणीय सावकर साहेबांचा कृतज्ञतेचा हा आविष्कार या ठिकाणी आपण संपन्न करतोय.
शिवप्रेमींनी लोकसहभागातून उभारण्याचे निश्चित केले आहे. तथापि या प्रकल्पातील अन्य अनुषंगिक कामांसाठी
अ, गलावा आणि त्यातून त्यांचा सन्मान होईल.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आदरणीय सावकर साहेबांचा कृतज्ञतेचा हा आविष्कार या ठिकाणी आपण संपन्न करतोय.
शिवप्रेमींनी लोकसहभागातून उभारण्याचे निश्चित केले आहे. तथापि या प्रकल्पातील अन्य अनुषंगिक कामांसाठी
अ, गलावा आणि त्यातून त्यांचा सन्मान होईल.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आदरणीय सावकर साहेबांचा कृतज्ञतेचा हा आविष्कार या ठिकाणी आपण संपन्न करतोय.
शिवप्रेमींनी लोकसहभागातून उभारण्याचे निश्चित केले आहे. तथापि या प्रकल्पातील अन्य अनुषंगिक कामांसाठी.